श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. बघा, दोन हजार सव्वीस या नवीन वर्षातली ही पहिलीच पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवशी आली आहे. या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. यामुळे मुलांच्या अभ्यासात आणि त्यांच्या नोकरीत त्यांना हमखास यश प्राप्त होईल. बघा, नवीन वर्षाची ही पहिलीच पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आलं आहे. ही पौर्णिमा पौष पौर्णिमा म्हणून मानली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी, मुलांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडाव्या यासाठी, शिक्षणात प्रगती व्हावी यासाठी, कामात यश प्राप्त व्हावं यासाठी ही एक वस्तू आपल्याला मुलांवरून उतरवून टाकून द्यायची आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहतील. बघा, या वर्षातील पहिली पौर्णिमा शास्त्रानुसार वर्षाची पहिली पौर्णिमा ही पूर्ण वर्षाचा पाया असते. आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा उपाय पाहणार आहोत जो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मग तुमचे मूल लहान असो किंवा मोठे असो, कामाला जाणारे असो किंवा शाळेत जाणारे असो किंवा कॉलेजला जाणारे असो, म्हणजेच काय, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत असणाऱ्या मुलांसाठी, मुलगा असो किंवा मुलगी असो, तुम्ही हा उपाय करू शकतात. ही जी वस्तू आहे ही वस्तू आपल्याला मुलांवरून उतरून टाकल्यास त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, त्यांच्या बुद्धीला चालना मिळेल आणि नोकरीमध्ये त्यांना यश प्राप्त होईल. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये व्यवस्थित मिळेल. व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याचप्रमाणे प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलाने उच्च शिक्षण घ्यावं, आपल्या मुलांना कामात यश प्राप्त व्हावं किंवा मुलांना काही आर्थिक अडचणी असतील तर त्या आर्थिक अडचणी येऊ नये यासाठी प्रत्येक आई वडील हे झटत असतात, बरेच उपाय करत असतात, सेवा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला वाटतं की आपलं मूल अभ्यासात हुशार असावं. काही मुलं मेहनत करतात, परंतु मेहनत करून देखील त्यांना पाहिजे तसं यश प्राप्त होत नाही. अभ्यास करून देखील परीक्षेच्या ऐन वेळेला त्यांनी केलेला अभ्यास ते सगळं विसरतात.
किंवा अचानक मुलांना त्रास होतो किंवा मुलं आजारी पडतात किंवा मुलं चिडचिड करू लागतात, अशा वेळेस आपण हा उपाय पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय तुम्ही मुलांसाठी प्रत्येक पौर्णिमेला केला तरी चालणार आहे. आता या सर्व गोष्टी किंवा मुलांना अनेकदा दृष्ट लागलेली असते, नकारात्मक ऊर्जेत मुलं वावरत असतात किंवा बाहेरची नकारात्मक ऊर्जा त्यांच्यात आलेली असते. बाहेरच्या जगातील स्पर्धा आणि लोकांच्या नजरा आपल्या मुलांच्या मनावर आणि प्रगतीवर परिणाम करतात. आपण कितीही दुर्लक्ष केलं तरी नजर ही गोष्ट त्यांना लागत असते आणि ही गोष्ट सत्य आहे आणि म्हणूनच आपण हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आपल्या सर्वांच्या किचनमध्ये ही एक वस्तू असते, पण तिचा वापर करण्याची पद्धत कोणालाही माहिती नाही आणि ती वस्तू उतरून टाकल्यास तुमच्या मुलांभोवती एक सुरक्षा कवच तयार होतं आणि म्हणूनच आपण हा उपाय पौर्णिमेला आवर्जून करायचा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये पौर्णिमा तीन जानेवारीला आलेली आहे. या दिवशी चंद्र पूर्ण कलेने फुललेला असतो आणि विशिष्ट नक्षत्रांचा योग जुळून येत असतो. पौर्णिमा ही मनाचा कारक असते. जर या दिवशी आपण मुलांवरून नकारात्मकता काढून टाकली तर त्यांचा आत्मविश्वास हा प्रचंड वाढतो आणि प्रत्येक कार्यात त्यांना यश प्राप्त होऊ लागतं. मुलं अभ्यास करू लागतात. मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. आता मुलांची चिडचिड कमी करण्यासाठी, मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी, अभ्यासात त्यांचं मन लागण्यासाठी, त्याचप्रमाणे मुलांच्या कुंडलीतील काही दोष असतील ते दोष कमी होऊन त्यांना भाग्याची साथ मिळावी यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतो. प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हा उपाय करू शकते. सर्वात पहिला आणि अगदी सोपा उपाय म्हणजे आपल्याला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात या दिवशी चिमूटभर हळद टाकायचं आहे. यामुळे गुरुग्रह हा बलवान होतो आणि विद्या प्राप्त होते. बघा, चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि ही हळद त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. तुम्ही सर्व मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात टाकली तरी चालेल. त्यानंतर शक्य असल्यास मुलांना पौर्णिमेच्या रात्री चंद्राचे दर्शन तुम्हाला द्यायचे आहे आणि त्यांना चंद्राकडे बघून ओम श्राम श्रीम श्रोम सहा चंद्रमसे नमः हा मंत्र पाच वेळा किंवा अकरा वेळा म्हणायला सांगायचा आहे. किंवा तुम्हाला जो पण चंद्राचा मंत्र माहिती असेल तो मंत्र तुम्ही मुलांना पाच किंवा अकरा वेळा तुम्हाला म्हणायला लावायचा आहे. बघा, हे जे आपण उपाय पाहत आहोत हे उपाय अत्यंत प्रभावी आणि महत्त्वाचे आहे. प्रत्येकजण हा उपाय करू शकतो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. त्यानंतर आपल्याला थोडंसं जाड मीठ घ्यायचं आहे आणि काळी मिरी घ्यायची आहे.
आता ह्या वस्तूंमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप ताकद असते, त्यामुळे आपल्याला संध्याकाळी तुम्ही सहा साडेसहा वाजेपासून ते साडेआठ नऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. तुम्हाला तुमच्या उजव्या हातात पाच काळे मिरी घ्यायची आहे आणि थोडंसं जाड मीठ, ज्याला खडे मीठ म्हणतो, ते घ्यायचं आहे. मुलांना तुम्हाला पूर्वे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तुम्हाला हे सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे, म्हणजेच गोलाकार तुम्हाला सात वेळा फिरवून घ्यायचा आहे. हे करत असताना माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व बाधा, दृष्ट आणि नकारात्मकता दूर होऊ दे, त्याला अभ्यासात, शिक्षणात, कामात यश मिळू दे, नोकरीत यश मिळू दे, तुम्हाला हे म्हणायचं आहे. यानंतर हे मीठ आणि हे काळी मिरी तुम्हाला घराबाहेर घेऊन जायचं आहे आणि तुम्हाला ते जाळून टाकायचं आहे किंवा शक्य झाल्यास तुम्ही ते वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा एक पंती घ्या, त्यात तुम्हाला ह्या वस्तू टाकायच्या आहे आणि त्यात तुम्हाला कापूर टाकून तुम्हाला ह्या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुमच्या मुलांना जर का दृष्ट लागलेली असेल तर तुमच्या मुलांच्या वागण्यात तुम्हाला उत्साह दिसेल, त्यांचा चिडचिडपणा कमी झालेला दिसेल. त्याचप्रमाणे कामात अडथळे असतील तर त्या अडथळे हळूहळू दूर होतील. प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हे उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या मुलांमध्ये तुम्हाला याचे चांगले फरक बघायला मिळतील. त्याचप्रमाणे बघा, जेव्हा आपण मुलांवरून ही नजर उतरवतो तेव्हा त्यांच्याभोवती असलेले अडथळे हे दूर होतात आणि त्यांना यशाचा मार्ग हा स्पष्ट दिसू लागतो. या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी पुढच्या पौर्णिमेला हा उपाय केला तरी चालेल. जर का तुम्हाला अडचण असेल, मासिक धर्म असेल तर घरातील इतरांकडून तुम्ही हा उपाय करून घेऊ शकतात. बघा, आई मुलांसाठी जी प्रार्थना करते, आई मुलांसाठी जे उपाय करते ते उपाय, ती प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाही. उपाय करताना फक्त ते आपण आपलं मन सकारात्मक ठेवलं पाहिजे, पॉझिटिव्ह ठेवलं पाहिजे. आपण जो उपाय करतो तो उपाय हा शंभर टक्के रिझल्ट देणार आहेच, यामुळे मुलांची प्रगती होणार आहेच अशी भावना ठेवून जर का तुम्ही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचं शंभर टक्के फळ बघायला मिळणार आहे. ज्यांना खूप त्रास होत असेल त्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेला करत जा. बघा, नक्कीच त्यांच्यामध्ये तुम्हाला हळूहळू बदल झालेले दिसतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इतरांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकतात, जेणेकरून त्यांना देखील त्याचा चांगलाच फायदा बघायला मिळेल. धन्यवाद.